माजी मंत्री एकनाथ खडसे यांनी दोन हजार वीस मध्ये केलेल्या एका वक्तव्यामुळे राज्यभरात खळबळ माजली होती. राज्यात महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं होतं आणि विरोधकांच्या मागं ईडीचा ससेमिरा लागल्याचा तो काळ होता. मुख्यमंत्री पदाचे दावेदार असलेल्या नाथाभाऊंना त्या आधीच्या युती सरकारमध्ये मिळालेलं मंत्रिपदही गमवावं लागलं होतं. त्यांच्यावर भूखंड घोटाळ्याचा आरोप झाला होता आणि ते चौकशीच्या फेऱ्यात अडकले होते. भाजपमधील अंतर्गत राजकारणामुळे होणाऱ्या त्रासाला कंटाळून नाथाभाऊंनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. शरद पवार यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम झाला होता. त्यावेळी नाथाभाऊंनी चांगलाच दम भरत कोणताही भूखंड घेतलेला नसताना माझी बदनामी करून चौकशीचा ससेमिरा लावला असा आरोप भाजपमधील त्यांच्या विरोधकांवरती केला होता. कोण किती भूखंड घेतलेत हे लवकरच बाहेर काढणार असंही ते म्हणाले होते. भाजप सोडल्यामुळे आपल्या मागे ईडीची चौकशी सुरू करण्यात येईल असं गृहीत धरून माझ्या मागे ईडी लावली तर मी सीडी काढतो अशी धमकी त्यांनी दिली होती. नाथाभाऊंच्या या धमकीला येत्या ऑक्टोबर महिन्यात चार वर्ष पूर्ण होतील, मात्र ती सीडी काही बाहेर निघाली नाही. या सीडी प्रकरणामुळे राज्याच्या राजकारणात खळबळ उडाली होती. नाथाभाऊ भाजपाला नक्कीच अडचणीत आणणार असं लोकांना वाटत होतं. असं असतानाही भाजप नेते मात्र निश्चिंत होते. भाजपमधील कोणी फारसं घाबरलंय असं वाटलं नव्हतं. दरम्यानच्या काळात नाथाभाऊ आणि त्यांच्या कुटुंबियांच्या विरोधात विविध प्रकरणांमध्ये गुन्हे दाखल झाले. या संकटाच्या फेऱ्यातून सुटका करून घेण्यासाठी त्यांनी काही महिन्यांपूर्वी भाजपमध्ये जाणार असं सांगितलं होतं. आपला प्रवेश झालाय, मात्र राज्यातील काही नेत्यांचा विरोध असल्यामुळं भाजप प्रवेशाची अधिकृत घोषणा झाली नाही असं ते म्हणाले. नाथाभाऊंच्या सीडीला जमीन खा गई या पॅगाससने निगल लिया असा प्रश्न आता उपस्थित होऊ लागलाय. यावर त्यांनी नुकतंच भाष्य केले. सीडी म्हणजे मोबाईलमधील व्हिडिओ क्लिप्स असं आपल्याला म्हणायचं होतं. ही क्लिप्स मी भाजपच्या एका नेत्याला दिली होती आणि त्यानं ती दिल्लीतील वरिष्ठांना दाखवली. त्या क्लिपमध्ये भाजपच्या एका नेत्याचे अश्लील चाळे चित्रित केलेले होते, मात्र ती क्लिप नंतर गायब झाली. ज्याला दिली होती त्याच्याकडूनही गायब झाली आणि माझ्या मोबाईलमधूनही गायब झाली असं स्पष्टीकरण नाथाभाऊ यांनी दिलंय. त्यामुळे वेगळाच संशय बळावलाय. ज्याला ही क्लिप दिली होती तो आता कोट्याधीश झालाय असा दावाही त्यांनी केलाय. केंद्रातील भाजप सरकारनं विरोधकांसह स्वपक्षातील काही नेत्यांची हेरगिरी करण्यासाठी त्यांच्या मोबाईलमध्ये पॅगासस मालवेअर घुसवल्याचा आरोप राहुल गांधी यांनी केला होता. त्यावरून देशभरात गदारोळ माजला होता. महाविकास आघाडीचं सरकार स्थापन करण्याची प्रक्रिया सुरू होती त्यावेळी शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या काही नेत्यांचे मोबाईल पॅगाससद्वारे हॅक केल्याचा आरोप झाला होता. नाथाभाऊ म्हणतात तसे त्यांच्या मोबाईलमध्ये क्लिप होती आणि ती गायब झालेली आहे. पॅगाससच्या माध्यमातून एखाद्याच्या मोबाईलमधील डेटा चोरणं किंवा तो नष्ट करणं शक्य असल्याचं सांगितलं जातं.
या सीडीमधील त्या क्लिपवर पेगाससचा तर हल्ला झाला नसेल ना, असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. या क्लिपचा विषय निघाला तो नाथाभाऊंसाठी भाजपचे दरवाजे किलकिले होत नसल्यामुळे. लोकसभा निवडणुकीत त्यांनी भाजपचं काम केलं, त्यामुळे रावेर लोकसभा मतदारसंघातून त्यांच्या सुनबाई रक्षाताई खडसे यांच्या विजयाला हातभार लागला. दिल्लीत जाऊन राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांची भेट घेतल्यानंतर त्यांचा भाजप प्रवेश निश्चित मानला जात होता. मात्र उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मंत्री गिरीश महाजन यांच्या विरोधामुळे प्रवेश रखडल्याचा आरोप त्यांनी केलाय. फडणवीस यांनी आपल्याला राज्यपाल करतो असं आश्वासन दिलं होतं, असाही गौप्यस्फोट त्यांनी केलाय. यावरूनही कलगीतुरा सुरू झालाय. त्या क्लिपचं नष्ट होणं आणि नाथाभाऊंच्या भाजप प्रवेशाला ब्रेक लागणं याचा परस्पर संबंध नक्कीच असणार आहे. ती कथित क्लिपच नष्ट झाली असेल तर नाथाभाऊंना भाजपमधील त्यांचे विरोधक घाबरतील असं कारणच राहिलेलं नाही. नाथाभाऊंनी यापूर्वी फडणवीस आणि महाजन यांच्यावर गंभीर आरोप केले होते. या दोघांनी मिळून भाजपमधील बहुजन नेतृत्व संपवल्याचा गंभीर आरोप त्यांनी केला होता. आपण जनतेच्या मनातील मुख्यमंत्री आहोत असंही ते म्हणाले होते. या सर्वांचा एकत्रित परिणाम झाला आणि त्यांची राजकीय कारकीर्द धोक्यात आली. त्यांच्याकडील कथित सीडीचं अस्त्रही आता नष्ट झालंय. हा चक्रव्यूह ते कसा भेदतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या bolrebhava या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.